नाणेकर, कसं वाटतंय आजचा लास्ट दिवस आहे?
मला लय भारी वाटतंय.
कसं वाटलं सुशांत?
एक नंबर, मजा आली.
मजा आली.
परत भेटू.
शेवटचा दिवस आहे, चांगलं वाटलं.
अच्छा.
तनिष्क आलाय, तनिष्क.
अच्छा, तनिष भाऊ, चल येऊ का? चल बाय, लक्ष दे, बाय.
पत्रा
काय बोलतोय इथं?
तर गाईज, आपण पोहोचलेलो आहे आपल्या डेस्टिनेशनला. आपण आता टोल गाडी उतरून घेऊ.
लास्ट दिवस आहे आजचा, आहे ना?
हा, आजचा लास्ट दिवस आहे.
आज लास्ट डे होता आमचा. <laughs> कसं वाटलं सुशांत?
एक नंबर, मजा आली.
मजा आली.
परत भेटू.
काही ढोल सोडूशच वाटत नाही. आज सहावा दिवस आहे. एवढा दिवस वादक होतं, त्यामुळे काही सोडावं तर लागेल. मजा आई है ना?
बहुत मजा आया.
बहुत मजा आया. तेरे को भी दिखा था ना भाई, तेरे को कैसा लगा?
मेरे को भी बहुत मजा आया.
बहुत मजा आया. पकड़, मैं ढोल
आज आखिरी है, इस बात का बुरा लग रहा है.
हाँ, आज का लास्ट डे है ना, तो इस बात का बुरा लग रहा है.
कसं वाटलं आराध्य तुला?
तर काही इथं दोन तास फुटलेले आहे आपल्याकडनं.
ओ दोन तोडले तू. दगडांग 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 दगड. हे गाईस फायनली अकरावा दिवस झाला आहे. गणपती
आणि आज सगळं काही संपलंय, प्रॅक्टिस वगैरे सगळी संपली, म्हणजे सगळ्या सुपाऱ्या सगळ्या सुपाऱ्या संपल्या काहीच, पण थोडं वाईट वाटतं की दादा बिदा कोण भेटत नाही, नंतर डायरेक्ट पुढच्या वर्षी भेटणार.
माझी तर इच्छाच नव्हती होत तिथे तोडायची. हा. आजचा लास्ट डे होता आमचा. हा क्या यार भाई, आज का लास्ट डे है यार, बहुत बहुत खतरनाक मजा है यार अपन का. ढंग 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 हैं बोला कल कैसा एक बार करके ठीक है, ढंग ढंग ढंग. लय मजा आली भाऊ. भाऊ दोन शब्द सांगा, आजचा लास्ट दिवस आहे तर कसं वाटतंय?
सगळ्यांना सगळ्यांना भेटून बरं वाटलं.
हा बरं वाटलं.
अशीच एक की सगळेजण ठेवा, पुढच्या वर्षी परत एकदा भेटूया.
ठेवूया ठेवूया, भेटूया. चला बोल या तू नाही करणार कुठे. गाईस असं होतं लास्ट दिवस. चला आता जाऊया, आता ढोल रूममध्ये जायचं जेवण करायला.
ए
नाणेकर कसं वाटतंय आजचा लास्ट दिवस आहे?
अ, मला लय भारी वाटतंय.
हा
पेन पाय बघतोय वाढवा माग.
हा
बाय, पुढच्या वर्षी भेट.
हॅलो अभि भाऊ, आजचा लास्ट दिवस आहे, कसं वाटतंय? कसं वाटतंय?
आम्ही चाललो लक्ष्मी रोडला आता.
लक्ष्मी रोडला चाललाय? अरे वा. भावांनो आजचा लास्ट दिवस होता, कसं वाटलं तुम्हाला?
भारी वाटलं.
चांगलं वाटतंय.
शेवटचा दिवस आहे, चांगलं वाटलं.
अच्छा अच्छा, तनिष भाऊ ताशावाला आहे.
तनिष्क आलाय, तनिष्क.
भाऊ पुढच्या वर्षी भेटू आपण.
दोन ताशे पडले, दोन ताशे.
दोन ताशी फोडले आहेत का? अरे वा वा वा. काल तू ढोल फोडला होता ना?
त्याने एका महिन्यात सात पानं पडलेत.
हा अच्छा.
सात पानं.
काही पोट भरून जेवण झालंय आता, आता घरी जातो आम्ही. आणि हा काना मस्त नाचत आहे. कसं वाटलं भाऊ आता?
बाय बाय, एक नंबर भाई, आज एवढी मजा आली ना, एवढी मजा आली ना, काय सांगू.
<laughs> पहिले तर तुला ढोल लागला असेल नाचा.
लागलाय बरोबर आहे, ते मान्य आहे, हाताला लागलाय, हात दुखतोय तरी मी दाखवून देत नाही की लागलाय म्हणून. जाऊ दे आता ह्या गोष्टी परत एन्जॉय करायला भेटत नाही.
दक्ष तुला कसं वाटतंय?
मला तर एकदम भारी वाटलं आज ढोल वाजून.
हा
आज ढोल आणि ध्वज दोन्ही भेट करायला भेटलं. आता लास्ट डे आता ढोल ध्वज दोन्ही केले.
ढोल पण वाजवलं तू? हा का? आता पुढच्या वर्षी येशील का?
हो येणार येणार.
कितीला आहेस तू?
नववी. आता बघू मम्मी काय म्हणते.
मग नेक्स्ट इयर तर दहावीचा राहील ना, मग कसं?
मम्मी आता बघू मम्मी काय म्हणते.
ओके ओके, प्रयत्न करशील.
हो.
हा हा आता मस्त नाचत आहे रे बाबा. कुठं पुण्याला चालला भाऊ?
सिटी जाणार आहे.
सिटीत चाललायस?
हा,
उद्याच येशील म्हणजे तू आहे ना?
सकाळी
ठीक आहे, सकाळी ये.
पाच साडेपाच वाजता.
रात्रभर असतो.
हा मग
आणि हा गाडी <laughs> लाने को गया की बनाने को गया, कुछ समझ में नहीं
कधी काढणार आहे गाडी तो? कधी काढणार
आजचे
आ रहा.
आहे
दिवस गाडी निघणार नाही.
चला काही झालं तर आहे, चल रे निकलते. ए हम पैदल जा रहे भाई, तू गाडी लेके आ.
तो? गाडी काढायला तयार नाही.
चला गाईज निघूया आता. आता आम्ही निघतो आहे, आता डायरेक्ट आम्ही पुढच्या वर्षी भेटणार.
आली गाडी फायनली.
अरे बाबा
आली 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 गाडी आली.
आलाय. याला आम्ही गाडी आणायला पाठवलं होतं आणि हा गाडी बनवायला गेला वाटतंय. <laughs> चला निघूया, चलो
जरा हो.
बाय
अरे भाई फ्लैश हटाना, मेरे को दिख नहीं रहा.
बाय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
चलो गाईस, हा वर्ष म्हणजे ह्या वर्षी मस्त पथक वाजवायला भेटलं, खूप भारी वाटलं. दोन हजार पंचवीस मध्ये भारी वाटलं ना पथक वाजवायला.
हाँ हम्म
तेरा भी पहिला साल था, मेरा भी पहला साल था और तेरा अच्छा तेरा दूसरा साल है.
दूसरा साल.
इससे पिछले साल तू दिखा नहीं रे.
हाँ
तू था क्या जैसे की?
अरे हम थे ही नहीं यार, ये दिखेगा कैसे?
हाँ.
अरे ये दोज के प्रैक्टिस को भी नहीं आता था ना, ये तो दोज के प्रैक्टिस को भी नहीं आया था ना.
आदित्य तुझे भी सोचना चाहिए.
अरे मेरे को डेंगू हो गया था.
अचानक आया, अचानक,
अच्छा डेंगू हो गया था. आता बरं आहे का तुला?
मतलब दो महीने डेंगू थे.
बरं आहे का?
आता बरं आहे.
बरं आहे, मजा आली ना?
हा,
ये तो पहिले दिन तो था ही नाही रे, चतुर्थी दिन पहिल्या दिवशी नव्हता ना तो.
हा पहिल्या दिवशी.
चला तू दे, काळजी घे, लक्ष दे. नववीला आहेस ना, अभ्यासावर लक्ष दे. आता आता पथक वगैरे वाजून झालं, आता अभ्यासावर लक्ष दे आणि मस्ती करायची, हेच वय आहे, बरोबर की नाही?
जिन जिंदगी दो पल का है, एंजॉय कर.
हा ए थांब थांब, ए आराध्या आराध्या, ए थांब बाबा, ए पलटा उसको उसको, वो मेन है.
चल जाओ क्या? अरे जाना, चल के जाना अभी.
ए इकडे, अरे आद्या आराध्याला बोललो. ए रायडर, ए ए थांब थांब एक मिनिट एक मिनिट.
आ, आ,
हा कोणाला?
फोन येतोय तुम्हाला.
ए आराध्या यार तुझ्यासाठी थांबलो यार, काय यार भाऊ, चाललो यार मी. चल येऊ का?
हा बाय.
चल बाय, लक्ष दे, बाय.
हा.
ए आराध्याला भेटायला गेलो होतो भाऊ, ताशावाला आहे तो आपला. चला काही आम्ही निघतो, मी भेटतो तुम्हाला घरी.
चला बाय बाय.
बाय बाय. हे गाईस घरी आलो आहे, बारा वाजले आहे गाईस, बारा वाजता घरी आलो आहे. सो गाईस फायनली गणपती बाप्पा गेले आहे त्यांच्या घरी. अकरावा दिवस होता गाईस आजचा, खूप मजा आली वाजवायला. लास्ट वादक होता आजचं, खूप मजा आली. आणि मेन महत्त्वाचं आमचे धनर्जी दादा, त्यांनी मला ढोल वाजू दिले, त्यासाठी खूप खूप धन्यवाद दादा की मला ढोल वाजू दिले तुम्ही. आणि यांचं पथक खूप छान आहे गाईस, अधिरा पथक म्हणून आहे, खराडीचं, खरा खराडीमधलं खूप छान पथक आहे गाईस. खूप मजा आली, दहा दिवस वादक केलं आणि ढोल सोडायची इच्छा नव्हती होत होती गाईस, काय सांगू आता. एवढे दिवस दहा दिवस दहा दिवस मस्त वाजवलं, ए त्याच्या पहिले प्रॅक्टिस, सगळ्या मित्रांसोबत बॉन्डिंग वगैरे चांगली झाली होती, खूप चांगलं वाटलं गाईस वाजवायला.
खूप वर्षापासून इच्छा होती की वाजू म्हटलं, पुण्यामध्ये वाजवलं, खूप छान वाटलं. बघू पुढच्या वर्षी पण वाजवू आता. चला आता मित्रांनो, आता घरी आलो आहे. चला उद्यापासून परत आपलं तेच रुटीन, तेच आता. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग कसा वाटला. आणि तुमचं प्रेम तसंच राहू द्या. Good night and bye. अशा एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू मित्रांनो. बाय.